सुरा घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या मधुकर नगर येथील इसमास अटक, स्थानिक गुन्हे शाखा यांची कारवाई. दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद उपविभागात अउघड गुन्हे, आरोपी शोध तसेच पेट्रोलिंग करीत असताना मधुकर नगर येथील इसम नामे राजू अशोक चांदणे हा स्वतःच्या ताब्यात दहशत निर्माण करण्याकरिता लोखंडी मूठ असलेल्या सुरा घेऊन फिरत असून तो सार्वजनिक ठिकाणी शांतता व सुव्यवस्था भंग करून दखलपात्र गुन्हा करण्याची शक्यता आहे, अशी मुखबिराद्वारे खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी दोन पंचासह मधुकर नगर येथे जाऊन इसम नामे राजू अशोक चांदणे हा त्याचे घरी ओट्यावर मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या कमरेला एक गोल मूठ असलेला सुरा किंमत पंधराशे रुपये मिळून आल्याने ते जप्त करून ताब्यात घेऊन इसम नामे राजू अशोक चांदणे वय चाळीस वर्ष, राहणार मधुकर नगर, पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन वसंतनगर येथे कलम चार पंचवीस भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, सहाय्यक फौजदार मुन्ना आडे, संतोष भोरगे, तेजा बरणखाम, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोर, सुनील पंडागळे, रवींद्र शिरामे, राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या सदरची कारवाई पार पाडली आहे.